पालगडमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादीला खिंडार. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, माजी ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष, OBC सेलचे तालुका कार्यकारिणी सदस्य सन्माननीय अनवरभाई अब्दुल्ला बुरोंडकर व चिरंजीव श्री जुनेद अनवर बुरोंडकर यांचा संपूर्ण परिवार व कार्यकर्त्यांसहित नामदार गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या सर्वांगीण विकास कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेनेचे ढाण्यावाघ माजी पर्यावरण मंत्री आदरणीय रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. सदर प्रसंगी माजी सभापती पप्पूशेठ गुजर, पालगड गणाचे उमेदवार श्री राजेंद्र फणसे आणि सर्व पदाधिकारी, तमाम शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते.